रिठद येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेमध्ये शिवसेना पक्षप्रमुखाचा वाढदिवस साजरा. रिसोड तालुक्यातील रिठद येथील जिल्हा परिषद केंद्रीय वरिष्ठ प्राथमिक शाळा क्रमांक 1 येथील शाळेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त वरिष्ठ नेत्यांच्या आदेशानं व रिसोड विधानसभेचे सहसंपर्क प्रमुख विश्वनाथ सानप, उपजिल्हा प्रमुख डॉक्टर चंद्रशेखर मगदुम यांच्या मार्गदर्शनाखाली रिसोड तालुक्यात शिवसेनेचे रिसोड तालुका प्रमुख नारायणराव अरू यांनी आपल्या पक्षाचे पदाधिकारी व शिवसैनिक शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सदस्य यांच्या उपस्थितीत शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यामध्ये वही, पेन व खाऊचं वाटप करण्यात आले. यावेळी विद्यार्थी यांना पक्षप्रमुख यांच्या वाढदिवसानिमित्त मार्गदर्शन करताना शिवसेना तालुका प्रमुख नारायण अरू यांनी बोलताना सांगितले की शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख तर आहेतच, पण एक माजी मुख्यमंत्री तर होते. आपल्या महाराष्ट्राला कुटुंब म्हणून सांभाळले आणि या महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्ती माझ्याच कुटुंबातील सदस्य आहे याचंच भान ठेवून प्रत्येक नागरिकाला कोरोना काळात दिलासा देण्याचं काम केले. शेतकऱ्यांविषयी धोरण राबवताना जगाच्या पोशिंद्याला सरकार येताच कर्जमाफीसाठी कोणत्याही अटीशर्ती न ठेवता आणखी शेतकऱ्याला कोणताही त्रास न देता केवळ अंगठा टेकवला की कर्जमाफी झाली असा शब्द सेतू चालवणाऱ्या व्यक्तींच्या तोंडातून पडताच शेतकऱ्यांच्या तोंडावर हसू फुलायचंय. असे पक्षप्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त या शाळेतील सामान्य कुटुंबातील विद्यार्थी शिकत आहेत. त्यांना काहीतरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या पक्षप्रमुखाच्या वाढदिवसानिमित्त शिवसेनेचे तालुका प्रमुख नारायणराव अरू यांनी शालेय साहित्य वाटप केले. यावेळी शिवसेना रिठदचे शाखा प्रमुख गंगाधर अरू, ज्येष्ठ शिवसैनिक लक्ष्मण ठोकळ, गटप्रमुख आत्माराम किसन बोरकर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विजय अशोक बोरकर, माजी अध्यक्ष गजानन अशोक बोरकर, गणेश भगवान अरू, राजू पांडुरंग अरू, वैभव रामदास अरू इत्यादी कार्यकर्ते व सहकारी उपस्थित होते. तर या शाळेचे मुख्याध्यापक मनोज इंगळे, गजानन साबळे शिक्षक, आशा बोरकर शिक्षक, मदन अरू शिक्षक, बाळकृष्ण बोरकर शिक्षक, ज्ञानेश्वर अजय प्रभाकर अरू शिक्षण सेवक उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थी यांना खाऊ वाटप केला व कार्यक्रमाचं संचालन मदन राघोजी आरू यांनी केले, तर आभार प्रदर्शन ज्ञानेश्वर महादू आरू यांनी केले.